आपण प्रत्येक गावामध्ये मंदिर किंवा धार्मिक काही कार्यक्रम असला तर संपूर्ण गाव एकत्र येत आहे. आता वाबळेवाडीला मला सांगण्यात आलं की ते गाव एकत्र आलं आणि शाळा बांधणीच्या कामाच्या सुरुवात करत असताना त्या गावाचे काही तमाशा आणि काही यात्रा वगैरे जे कार्यक्रम होते ते त्यांनी स्थगित केले आणि त्याच्यातनं उभा राहणारा निधी हा शाळेच्या कामाच्यासाठी त्या ठिकाणी वापरला गेला. आता असं बोलल्याच्या नंतर तमाशावाले टीका टिप्पणी करतील, माझं म्हणणं एवढंच आहे की ज्या पद्धतीने त्या गावातलं मंदिर महत्त्वाचं आहे, बिलकुल महत्त्वाचं आहे, देवाच्याच आशीर्वादाने आपण सर्वजण मार्गक्रमण करतो, परंतु त्या मंदिराच्या खालोखाल ही शाळा हे सुद्धा मंदिर तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी सर्व महाराष्ट्राच्या ग्रामस्थांना विनंती आवाहन करणार आहे की आपल्या गावाची जी शाळा आहे त्या शाळेकडे पण एक मंदिराचं रूप म्हणून आपण बघा. तुमच्या सर्वांच्या सहकार्याची, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे.